नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. पीस रेकी फॅमिलीतले रेकी मास्टर, वीस रेकी मास्टरचं मी जवळपास तुम्हाला माहिती दिलेली आहे. आता एकविसावी रेकी मास्टर, आधीची जी विसावी रेकी मास्टर आहे तिचीच अगदी जवळची मैत्रीण म्हणजे अनिता बागल. तर ह्या दोघींची दीक्षा सोबतच झाली, पण क्रम क्रम म्हटला तर वीस आणि एकवीस आपण असं म्हणू शकतो. एकविसाव्या नंबरवर आहे अनिता बागल. अनिता बागल पण खूप छान गोड मुलगी आणि तिला ह्या वैश्विक शक्तीचे जेव्हा आशीर्वाद मिळायला लागले, मला असं वाटतं की ज्या आशीर्वादाची जिला कदर आहे अशी ही अनिता बागल. आणि खूप छान ती तिला जेव्हा Brhama Muhurat ती सहसा सोडत नाही, Brhama Muhurat ती अटेंड करते आणि तिच्या बऱ्याचशा गोष्टी ती म्हणते की ताई माझ्या साध्य होत आहेत. बघा, ह्या जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही अडचणी असतात, तर त्या अडचणीतनं मार्ग काढत आपलं जीवन सुखकर करायचं असतं. तर तोही मार्ग आपला सुखकर होण्यासाठी वैश्विक शक्ती आपल्याला पावलो पावली मदत करत असते. फक्त तुम्ही त्या शक्तीचा ध्यास घ्यायचा असतो असं मी सगळ्यांना सांगते. मग तुमची वेगवेगळ्या प्रकारे ती वैश्विक शक्ती तुमच्याकडनं सेवा करून घेते. म्हणजे ज्या विश्वास ठेवून ज्या प्रकारे तुम्ही रेकीचे चिन्ह काढता, दैवी शक्तींवर विश्वास ठेवता, त्या त्या प्रकारे ती तसं तसं तिचं तिचे अनुभव आपल्याला यायला लागतात. मग अशा बऱ्याचशा गोष्टींमध्ये अनिता म्हणजे Brhama Muhurat ती सहसा करतच असते आणि तिला जाणवतं की जेव्हा Brhama Muhurat चं रेकीचं मेडिटेशन अटेंड केलं की त्यावेळेस ज्या सगळ्या दैवी शक्तींचे आशीर्वाद मिळत असतात, परत रेकी ग्रँडमास्टरचे जे आशीर्वाद मिळत असतात ते दिवसभर आपल्याला खूप कामाला येतात. दिवसभर तुमच्या एनर्जी लाव लेवल्स एकदम तुम्हाला जाणवतं की antarik shakti एकदम तुमची जागृत झालेली आहे. आणि Brhama Muhurat च असा असा आहे की मी जवळपास सगळ्यांना सांगत असते की काही नाही, तुम्ही रेकी मेडिटेशनला जरी जॉईन नाही झाला तरी Brhama Muhurat आवर उठून तुम्ही घरच्या घरी रेकी घेत जा. तर अशी ही वैश्विक शक्ती, आणि जेव्हा ती तुम्हाला आशीर्वाद द्यायला लागते तेव्हा आपल्याला कळत नाही की आपली आंतरिक urja किती वाढलेली आहे. आणि जेव्हा ती त्या शक्तीचे आशीर्वाद मिळतात तर त्या आशीर्वादामुळे तुम्हाला विविध गोष्टी कराव्याशा वाटतात. तर त्याच्यामधली एक अनिता म्हणजे तिने लगेचच तिचा योगासनांचा वेगळा एक क्लास जॉईन केला. मग तिने अजून तिच्या स्टिचिंगच्या रिलेटेड फॅशन डिझायनिंग जॉईन केलं. तर ती म्हटली की ताई माझी एनर्जी इतक्या छान लेवल्स वाढल्या आहेत की मला विविध गोष्टी कराव्याशा वाटतात. तर त्या विविध गोष्टी ती अगदी सातत्याने करते आणि Brhama Muhurat पण शिवाय करते. मग ती म्हणते की ताई ज्या दिवशी मी Brhama Muhurat करते त्या दिवशी मला जाणवतं की माझा तो फॅशन डिझायनिंगचा अभ्यास पण खूप छान होतोय. आणि तिची विविध कामं सुरू असतात, मग त्यात कोर्टाची कामं असतात किंवा अजून वे स्टिचिंगच्या रिलेटेड कामं असतात. तर ती म्हणते ताई असं कुठेही म्हणजे जाणवत नाही की आळस आला आहे किंवा काय, तर आपोआप ती वैश्विक शक्ती असं वाटतं की माझ्याकडनं ती त्या गोष्टी करून घेत आहे. तर अशी अनिता बागल, आणि तिला जेव्हा वाटलं की अरे ही वैश्विक शक्ती आपल्याला जर इतकं देते भरभरून आणि त्याद्वारे आपल्या आंतरिक शक्तीमध्ये जर एवढी वाढ झाली, तर तिच्याद्वारे तिने अजून बरेचसे लोक तिच्याद्वारे जॉईन झाले. तर त्यात तिची बहीण होती, ती बहीण पण जॉईन झाली. मग बहिणीच्या मिस्टरांनी पण रेकी शिकले आणि त्यांनाही ते आशीर्वाद जाणवायला लागले आणि त्या बहिणीलाही भरभरून आशीर्वाद जाणवायला लागले. ती म्हणते की मला जेव्हा मी रेकीचं सेशन अटेंड करते त्यावेळेस मला अगदी त्याचे आशीर्वाद खूप जाणवतात. आता काही कारणांमुळे तिची बहीण अटेंड करू शकत नाही, पण ती म्हणते ताई मी जेव्हा अटेंड करते तिच्या छोट्या मुलाला काही त्रास व्हायचे तर ती वैश्विक शक्ती तिला आशीर्वाद द्यायला लागली आणि त्याद्वारे तिच्या मिस्टरांना पण आशीर्वाद मिळायला लागले. आणि जेव्हा बघा ही मंगलकारी शक्ती जेव्हा तुमच्या आयुष्यात येते तेव्हा ती तुमचं कल्याणच करायला लागते. तर अशी अनिता आणि तिच्याद्वारे तिचे अजून काही नातेवाईक ते पण ह्या रेकी परिवारामध्ये आले आणि तिच्याद्वारे म्हणजे तिची दहावी झालेली तिची अजून एक भाची आणि अजून एक भाचा, तर ते पण रेकी शिकले. आणि ते म्हणायचे की मग मी त्यांना विचारलं की तुम्हाला कसं वाटतंय. अथर्व मला आठवतंय की तो आठवीत झालेला आणि नववीला, तर मी त्याला म्हटलं अरे तुला कसं वाटतंय, तर म्हणे खूप छान वाटतं मॅम मला, मी जेव्हा रेकी मेडिटेशन करतो, जेव्हा तुमचं मी अटेंड करतो तेव्हा मला असं वाटतं की आतनं काहीतरी खूप छान होतंय आणि खूप छान झोप लागते म्हटलं, कारण ते सहसा रात्री अटेंड करायचे सकाळी शाळा असल्यामुळे. आणि शिवाय तिची भाची जी दहावीला ती भयानक टेन्शन घेणारी, तिला आम्हाला आठवतं आहे की आम्ही तिला रेकी द्यायचो आणि तिची दहावी झाल्यावर मग ती माझ्याकडे रेकी शिकली आणि मग नंतर तिचं आता बारावी झालं आणि तिला माहिती की त्याचे आशीर्वाद तिला कामाला येत आहेत वैश्विक शक्तीचे, ज्याद्वारे आंतरिक urja तर वाढायलाच लागते आणि मनामध्ये कुठलेही निगेटिव्ह विचार येत नाही, अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन वाढतं. आणि त्याद्वारे अनितानी मग लगेचच तिच्या आईला थोडं टेन्शन येत होतं, त्याद्वारे ती म्हटली की ताई माझ्या आईला पण तुम्ही प्लीज ऑनलाईन रेकी अटेंडमेंट द्या ना. तर तिच्या आईला पण मी ऑनलाईन रेकी अटेंडमेंट दिली आणि ठीक आहे त्या दोनदा तीनदा जॉईन झाल्या, पण म्हणजे त्यांनाही त्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद मिळायला लागले. तर माझा प्रयत्न आहे की हे जे लोकं म्हणजे अगदी सिन्सिअरली जे रेकी घेत होते आणि त्यामुळे जे जॉईन झाले होते त्यांनी परत सुरू करावी. तिची बहीण जी सिन्सिअरली करत होती, बहिणीचे मिस्टर, आणि त्यांनी आता रेकी थांबवली आहे, पण ते आशीर्वाद जोपर्यंत तुम्ही रोज तिला बोलवत नाही तोपर्यंत ती तिची जादू दाखवत नाही. तर नक्की ज्यांनी कोणी आता सहसा रेकी मेडिटेशन्स करत नाही त्यांनी नक्की रेकी सेशन जॉईन करा, त्या आशीर्वादाला रोज आपल्या घरात घेऊन या आणि बघा मग त्या आशीर्वादांची जादू कशी व्हायला लागते तुमच्या दैनंदिन रोजच्या जीवनामध्ये.
तर अनिता, तुझ्यामुळे इतके लोक जॉईन झालेले आहेत आणि खूप छान, म्हणजे अतिशय सिन्सिअर अशी आपण म्हणू शकतो, डिव्होटेड, पूर्ण ती तिच्या कामामध्ये डिव्होटेडली ती करत असते. मग ती अगदी छान तिचं सगळं प्रत्येक म्हणजे ती जिथे जिथे बिझनेसच्या ऑर्डर असतात तिथे सिन्सिअरली जाऊन त्या ऑर्डर कलेक्ट करणं, वेळेत त्या ऑर्डर पोहोचवणं, बघा हे खूप छान. आणि एकमेकींना पूरक असलेल्या नीता आणि अनिता इतक्या छान ह्या मैत्रिणी आणि ह्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद तुम्हाला दोघींना असेच कायम मिळत राहो. तुमच्या बिझनेसची भरभराट नेहमी होत राहो. कलाकारणी स्टुडिओ तिला तुमच्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत राहो. आणि ज्या प्रकारे तुम्ही रेकी चिन्हांचा वापर करता तुमच्या बिझनेसमध्ये, तर नक्की त्या चिन्हांचा वापर करून तुम्ही या वैश्विक शक्तीचा जो ध्यास घेतलेला आहे त्या ध्यासाद्वारे तुम्हाला पावलोपावली तिचे आशीर्वाद मिळो. दत्तगुरू माऊलींची कृपा तुमच्या दोघींवर राहो. मला आठवतंय साधारण दोन महिन्याभरापूर्वी तुम्ही आम्ही तुम्हाला म्हणत होते अक्कलकोटला नक्की जाऊन याल, तर तुम्ही अक्कलकोटलाही दोघी छान जाऊन आले आणि तुम्हाला जाणवलं की किती छान बाबा स्वामी समर्थांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. तर आणि तुमचं न अगदी छान तो प्रवास पण छान झाला आणि कुठेही तुम्हाला अडचण आली नाही आणि छान दर्शन वगैरे पण झालं. आणि स्वामी समर्थ जणू काही आपल्यावर आशीर्वाद अगदी देतच असतात. ते फक्त ते म्हणतात की कोण त्यांच्या तिथे येऊन जाते, म्हणजे किती तुम्हाला खरंचच आहे, म्हणजे तुम्ही नुसतं म्हणता की नाही मी येणार, पण खरंचच तुम्हाला वाटतंय का तिथे जाऊन ते आशीर्वाद घेण्याची तुमची इच्छा. जसा बघा आपण एक पदार्थ आपण रोज खाऊ शकतो, तसं तुम्ही आशीर्वाद घेणं पण खूप गरजेचं आहे. तर नक्की तुम्ही अक्कलकोट नक्की जात जा. दत्तगुरू माऊलींचं आशीर्वाद आपल्याला तिथे जाणवतात, स्वामी समर्थांचे आशीर्वाद खूप मिळतात. तर असे स्वामी समर्थांचे आशीर्वाद अनिता तुला नेहमी मिळत राहू दे आणि तुझ्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत राहू दे. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.